नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Sadhi Mansa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सत्याने मात्र घराचा सगळा हप्ता भरून आता सुजित कुमारचं तोंड बंद केलेलं असतं आणि तो त्याला धमकावत असतो, यापुढे जर तू धूमकेतूशी असं वागलास ना तर तुझ्या तोंडामध्ये जेवढे दात आहे ना ते एका बुक्कीत मी पाडून टाकेल. आणि आता तो सुजित कुमारला धमकावतो, इथनं निघायचं असं तो सांगतो. त्यानंतर मात्र आता सुजित कुमार घाबरून तिथून निघून जातो. परंतु आता जाताना लोकांना म्हणत असतो, काय आहे इथं, काय तमाशा चालला आहे का, खायचं असेल तर खा नाही तर निघून जा. आणि असं म्हणून तो तिथून रागानेच निघून जातो. इकडे मात्र तो निघून गेल्यावर त्याच्या फजितीवर मात्र आता सत्या आणि मीरा जोरजोरात हसू लागतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की निरुपमा खूप काळजीत असते आणि ती म्हणत असते की आता तो सुजित कुमार इथे येणार, माझ्याकडे घराचा हप्ता मागणार आणि आपण नाही दिला तर तो आपल्याला घरातनं काढून टाकणार. इतक्यात मीरा आणि सत्या तिथे पोहोचतात. मीरा म्हणते की असं काही होणार नाही. तेव्हा आता निरुपमा तिला म्हणते, का तो सुजित कुमार काय तुझा नातलग आहे का? तेव्हा मात्र सत्या तिला म्हणतो की घराचा पूर्ण हप्ता मी त्याला भरून दिलेला आहे, त्यामुळे तो काही आता इथे येणार नाही. त्यानंतर मात्र आपापल्या रूममध्ये गेल्यावर आता इकडे ती तिच्या नवऱ्याला सांगत असते की त्यांनी माझ्यासाठी ताजमहल जरी बांधला ना तरी तो माझ्यासाठी पनवतीच राहणार आहे. दुसरीकडे मीरा मात्र सत्याला विचारते, कारण सत्या सांगत असतो की मला कळत नाही, काही केलं ना तरी पण ती लहानपणापासून माझ्याशी असंच वागते. तर आता मीरा म्हणते, मग तुम्ही असं काय केलं होतं लहानपणी की सासूबाई तुमच्यावर आजही खार खाऊन आहे. ही गोष्ट ऐकून मात्र आता सत्या लहानपणामध्ये हरवून जातो आणि त्याचे डोळे भरून येतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.